नमस्कार, आज आपण डाळ तांदूळ काही न भिजवता एकदम झटपट तयार होणारे बटाट्याचे मेंदूवडे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि हे वडे वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत असे बनवून तयार होतात. तुम्हाला आवाजावरून कळत असेल किती मस्त असे कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले मेंदूवडे बनवून तयार झालेले. ज्याला ज्यांना कोणाला पण डाळीचे मेंदूवडे बनवता येत नसतील किंवा ज्यांना डाळीचे मेंदूवडे आवडत नसेल त्यांच्यासाठी एकदम बेस्ट असा पर्याय आहे. तुम्ही एकदा जर बनवलेला सारखे असेच बनवतात, कारण इतके चविष्ट असे बनवून तयार होतात आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. आणि सोबतच खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपीसुद्धा आपण बघितली आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता बटाट्याचे मेंदूवडे बनवण्यासाठी ना मी इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा वरची साल काढून अशा पद्धतीने किसून घेतलेले. लांब आकारामध्ये असं उभ्या आकारात आपल्याला बटाटा किसून घ्यायचे आणि अशा पद्धतीने याचा किस तयार करून घेतले आणि दोन स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आपल्याला याला असंच पाण्यात भिजत ठेवायचे म्हणजे बटाटा आपला अजिबात काळा पडणार नाही. तोपर्यंत इथं गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये फक्त छोटा एक चमचा तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर लगेच अर्धा चमचा जिरे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्यासुद्धा टाकून घ्यायचे. आता लगेचच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता लगेच इथं दोन वाट्या आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. तर तुम्ही सुरुवातीलाच कुठलीही एखादी वाटी सेट करा आणि त्याने सगळे माप घ्या, म्हणजे अजिबात तुमचे मेंदूवडे चुकणार नाही. तर मी तर ह्या वाटीने दोन वाटे एवढं पाणी घेतलेले आहे. तुम्ही कुठला एखादा ग्लास किंवा कप सेट करू शकता. आता पाण्याला उकळी आल्यानंतर लगेचच आपण किसलेलं बटाटं याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला हा बटाटा टाकून घ्यायचा, अगोदर अजिबात टाकायचा नाही. आता फक्त हे बटाटा टाकल्यानंतर आपल्याला एक उकळी आणून घ्यायची, जास्त वेळ अजिबात शिजवत बसायचं नाही. तर बघू शकता इथं एक उकळी आलेली आहे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने आपण दोन वाटी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीकच वापरायचा आहे, जाड वापरायचा नाही. तर रवा टाकल्यानंतर लगेच आपल्याला गॅस कमी करून याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि नीट याला मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही. तर बघू शकता मी इथं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिश्रण मस्त असं आपलं घट्ट झालेलं. तुम्ही बघू शकता कुठेही याच्यामध्ये गाठी दिसत नाही. आता एक ते दीड मिनटं असंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक ते दीड मिनटानंतर छान असं आपलं मिश्रण शिजलेलं सुद्धा आहे आणि हे कढईसुद्धा सोडायला लागलेले आहे. आता लगेच एका मोठ्या ताटामध्ये याला काढून घ्यायचं आहे. तर मी इथं ह्या ताटामध्ये याला काढून घेतलेले आहे. ह्या ताटामध्ये काढल्यानंतर याला पूर्ण असं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता जोपर्यंत आपले मिश्रण थंड होते ना तोपर्यंत आपण छान असं चविष्ट खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ना याची रेसिपी बघणार आहोत. तर खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी ना मी इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे असं किस सॉरी बारीक कट करून घेतलेलं खोबरं टाकून घेतलेलं आहे. आता लगेच त्याच्यामध्ये जो दोन चमचे आपल्याला भाजक्या चण्याची डाळ टाकून घ्यायची. कुठल्याही किराणा दुकानामध्ये एकदम सहज भेटते.
लगेच त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचे. याच्यामध्ये तुम्ही अद्रक किंवा आणि कोथिंबीर असेल तर ते सुद्धा टाकू शकता. आता थोडंसं पाणी टाकून याला आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असं मी याला वाटून घेतलेले. आता एखाद्या वाटीत त्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान अशी आपली चटणीसुद्धा बनवून तयार झालेली. आता आपण लगेच याला तडका देऊन घेऊया. तर तडका देण्यासाठी इथं मी एका वाटीमध्ये एक चमचा तेल कडीत गरम करून घेतलेले. आता तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरे टाकून घेतलेले. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर लगेच हा तडका याच्यामध्ये टाकून घ्यायचा चटणीमध्ये आणि नीट असा मिक्स करून घ्यायचा आहे. छान आपली चटणी बनवून तयार झालेली, एकदम चविष्ट अशी होते. तर हे आपण थोड्या वेळ साईडला ठेवून देऊया. आता आपल्या इथे रव्याचं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित त्याला हाताने असं मळून एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मेंदूवडे व्यवस्थित असे एकदम छान जमतील. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित त्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचे. जर का हाताला मिश्रण चिकटत असेल तर थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचं आहे आणि छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला मी मळून घेतलेले आणि याचा एकदम मऊसूद असा गोळा तयार करून घेतलेले. आता लगेच आपण याचे वडे बनवायला सुरुवात करूया. तुम्हाला जेवढ्या आकारात बनवायचा, किती मोठा किती छोटा त्या त्यानुसार उंडा घ्यायचा आहे. तर मी तर जास्त मोठाही नाही बनवणार किंवा जास्त छोटाही नाही, अशा पद्धतीने. आता याला मस्त असं गोल गोल करून घ्यायचं हातावरती अशा पद्धतीने. तर बघू शकता अशा पद्धतीने मी गोल करून घेतले. जास्त जाडं नाही ठेवायचं किंवा जास्त पातळसुद्धा नाही करायचं. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला असं मस्त असं मेंदूवड्यासारखं एक असं छिद्र करून घ्यायचं अशा पद्धतीने बोटाने. एकदम सहज बनतं, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला गोल एक असं छिद्र करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान आपला हा मेंदूवडा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला मी आणखी एक तयार करून दाखवते. जर का तुम्हाला जमत नसेल आणि तुम्ही म्हणत असाल की बोटाला असं पीठ चिकटतंय, तर काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं बोटाला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात हे पीठ आपल्या बोटाला अजिबात चिकटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला असं छेद किंवा होल असं करून घ्यायचं अशा पद्धतीने. बघू शकता एकदम सहज होतं. अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे मेंदूवडे तयार करून घ्यायचे. बघू शकता किती सोपी पद्धत आहे आणि दिसायलासुद्धा एकदम छान असे दिसू राहिलेले आहे. तर अशाच पद्धतीने आता सगळे मेंदूवडे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथं मी इथं सगळे मेंदूवडे तयार करून घेतले आहेत. हे हे मेंदूवडे लगेच आपण आता तळून घेऊया. तर मेंदूवडे तळण्यासाठी कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल नीट असं गरम करून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये आपल्याला हे मेंदूवडे सोडून घ्यायचे आहेत. तर जेवढे मावतील तेलात तेवढे सोडून घ्यायचे. तर मी इथं चार वडे इथं तेलामध्ये सोडून घेतलेले. आता नीट याला तळू द्यायचं. सुरुवातीला अजिबात आपल्याला चमचा लावायचा नाही. आता दोन ते तीन मिनटानंतर आज आपोआप हे वडे कढई सोडायला लागतात. त्यावेळेस आपल्याला याला बाजू पलटून घ्यायची अशा पद्धतीने आणि दोन्हीही बाजूने छान असे आपल्याला कलर चेंज होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. आणि वडे कमी गॅसवर अजिबात नाही तळायचे आपल्याला, फास्ट ते मीडियम गॅसवर तेच तळून घ्यायचे अशा पद्धतीने.
तर दोन्ही बाजूने आलटून पलटून हे वडे आपल्याला छान असे कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचे. तर बघू शकता छान याचा कलरसुद्धा छान असा आलेला आहे आणि मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, एकदम छान असे तळलेले आहेत. आता पूर्ण यातलं तेल निथळून घ्यायचे आणि एका ताटामध्ये हे वडे काढून घ्यायचे. अशा पद्धतीने बाकीचे सगळे वडे तळून घ्यायचे. तर बघू शकता इथं सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत आणि किती छान दिसू राहिले तुम्ही बघू शकता. याचा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. हे जर वडे खाल्ले ना तुम्ही बाहेरच्या हॉटेलमधले सुद्धा विसरून जाताल, एवढे छान आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. चवीला तर इतके अप्रतिम लागतात ना, मस्त वरून कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत असे वडे बनवून तयार होतात. तुम्हाला जर डाळीचे वडे आवडत नसेल किंवा बनवता येत नसेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. पावसा पाण्याच्या आता दिवसामध्ये जास्त भांड्याचा पसारा न घालता झटपट तयार होणारी रेसिपी नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. हे वडे एकदम कमी तेलकट होतात, तुम्ही बघू शकता थोडेही तेलकट होत नाहीत आणि चवीला तर खूपच छान लागतात. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. बघू शकता आतून छान असे हलके झालेले आहेत, मस्त क असे जाळीसुद्धा आलेली आहे. खोबऱ्याच्या चटणीबरोबर एकदम मस्त अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही एकदा बनवलं ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याला आवडतील एवढे छान बनवून तयार होतात. तुम्ही हे वडे टिफिनलासुद्धा देऊ शकता. नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रे रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केल्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.